घराबाहेर पडताना काळजी घ्या, कारण राज्यात पुढचे 2 दिवस तापमानाचा तीव्र वाढ होणार असल्याचं कळत आहे. राज्यात 5 जिल्ह्यांना उष्णतेचा Yellow Alert देण्यात आलेला आहे. मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट वाढण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये नागरिकांना उन्हाच्या चटक्यासह उकाड्याला सामोरं जावं लागणार आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये उष्णतेचा प्रभावही जास्त आहे. नंदुरबारमधलं तापमान पाहिलं तर 42.3 अंश सेल्सिअस असं नोंदवलं गेलं. रायगडचं 39.9 अंश सेल्सिअस, लोणावळ्याचं 39.8 अंश सेल्सिअस तर अकोल्याचंही जवळपास तेवढंच तापमान होतं. सोलापुरात 39.4 अंश सेल्सिअस, पुण्यात 38.7 अंश सेल्सिअस, मुंबईत 37.7 अंश सेल्सिअस आणि रत्नागिरीमध्ये 38.2 अंश सेल्सिअस होतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये 37.2 अंश सेल्सिअस होतं. चंद्रपुरातही तेवढंच होतं. महाबळेश्वरमध्ये 31 अंश सेल्सिअस होतं तर माथेरानमध्ये 36 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय.